Nashik Industries and Manufacturers Association निमाच्या शिंदे-पळसे उपकार्यालयाचे भूमिपूजन बेळे तसेच शिंदे-पळसे येथील ज्येष्ठ उद्योजक कमल किशोर करवा यांच्या हस्ते झाले. प्रारंभी शिंदेचे सरपंच ज्ञानेश्वर जाधव व ब्राह्मणवाड्याचे सरपंच सुखदेव गीते, माजी सदस्य संजय तुंगार, पोलीस पाटील जाधव यांचा निमातर्फे धनंजय बेळे यांच्या हस्ते सन्मान करण्यात आला. यावेळी व्यासपीठावर शिंदेचे प्रभारी सरपंच ज्ञानेश्वर जाधव, ग्रामपंचायत सदस्य बाजीराव जाधव, माजी जिल्हा परिषद सदस्य संजय तुंगार, ब्राह्मणवाड्याचे सरपंच सुखदेव गीते, निमाचे किरण वाजे, उपाध्यक्ष आशिष नहार, राजेंद्र आयरे आदी होते. निमाच्या माध्यमातून शिंदे पळसे ब्राह्मणवाडे येथील उद्योगांच्या सर्व अडचणी दूर होतील व उद्योजकांना दिलासा मिळेल अशी अपेक्षा ज्येष्ठ उद्योजक कमल किशोर करवा, सचिन तेजाळे, किरण मते आदींनी व्यक्त केली. स्थानिकांना विश्वासात घेऊन रोजगार उपलब्ध करून देताना स्थानिक युवकांना प्राधान्य द्यावे व गावासाठी सोयी सुविधा देण्याकरता CSR फंडच्या माध्यमातून शक्य तेवढी मदत करावी अशी अपेक्षा माजी जिल्हा परिषद सदस्य संजय तुंगार आणि ग्रामपंचायत सदस्य बाजीराव जाधव यांनी व्यक्त केली व उद्योजकांना संपूर्ण सहकार्य करण्याचे आश्वासन दिले. उद्योजक व जिल्ह्याच्या विकासासाठी निमातर्फे सातत्याने विविध उपक्रम घेतले जातात. निमाच्या नाशिक मुख्य कार्यालयाशी उद्योजकांना जलद व थेट संपर्क साधता यावा यासाठी निमाने सिन्नर, दिंडोरी येथे उपकार्यालय उघडली असून लवकरच शिंदे पळसे ब्राह्मणवाडे येथील उद्योजकांसाठी उपकार्यालयाची वास्तू बांधून पूर्ण होईल असे बेळे यांनी पुढे नमूद करत शहरी भागाबरोबरच ग्रामीण भागातही उद्योग यावेत आणि तेथे रोजगारांच्या व पूरक उद्योगांच्या संधी उपलब्ध व्हाव्यात यासाठी आमचा प्रयत्न असून निमाचे उपकार्यालय हेच त्यांचे प्रतीक असल्याचे बेळे यांनी स्पष्ट केले. उद्योजक आणि ग्रामस्थांच्या समन्वयाने गावाचा विकास साधण्याचे आश्वासनही त्यांनी दिले.
मॅन्युफॅक्चरर्स असोसिएशन निमा ही नाशिक जिल्ह्यातील सर्वात ॲपेक्स इंडस्ट्रीयल बॉडी म्हणून काम करत असतो. उत्तर महाराष्ट्रातल्या औद्योगिक क्षेत्राला मार्गदर्शन करण्याचं काम आपण निमाच्या माध्यमातून करत असतो. नाशिक जिल्ह्याचा होत असलेला वाढता विस्तार पाहता निमाचे आत्ताच आपले ऑलरेडी सिन्नर आहे, दिंडोरी, इगतपुरी, नाशिक अशा चार ठिकाणी कार्यालय आहेत. शिंदे पळसे ही पण एक उभारू राहणारी नवीन औद्योगिक वसाहत या ठिकाणी झालेली आहे. जवळपास 200हून अधिक उद्योजक या ठिकाणी काम करतायत आणि ग्रामीण भागामध्ये असलेली, शहराच्या जवळ परंतु तरी पण ग्रामीण भागात असलेल्या औद्योगिक वसाहतीच्या वेगवेगळ्या समस्या, वेगवेगळ्या अडीअडचणी आणि बहुतांशी इंडस्ट्रीज या निमाच्या ऑलरेडी सभासद आहे, त्यांची मागणी या ठिकाणी उपकार्यालय करण्याची होती.
आणि आज तिचं भूमिपूजन करताना अतिशय आनंद होतो आहे आणि नक्कीच या शिंदे पळसेच्या निमा उपकार्यालयाचा फायदा इथल्या सर्व पंचक्रोशीतील नागरिकांना, इथल्या बेरोजगार तरुणांना आणि त्यांच्याच सहकार्यातून इंडस्ट्रीलासुद्धा होईल अशी खात्री या ठिकाणी आहे. आणि नक्कीच समन्वयातून येथे येणाऱ्या काळामध्ये अधिकाधिक उद्योग कसे येतील, जागेची प्रचंड मोठी उपलब्धता या ठिकाणी आहे, इन्फ्रास्ट्रक्चर चांगलं आहे, ॲप्रोच चांगला आहे, त्यामुळे येणाऱ्या काळात या भागाला खूप जास्ती महत्त्व असणार आहे. आणि त्याकरताच या निमा उपकार्यालयाचा उपयोग हा इथल्या इंडस्ट्रीजला, इथल्या स्थानिक लोकांना सुद्धा खूप मोठ्या प्रमाणावर होईल अशी आशा या ठिकाणी आहे. मी सर्व शिंदे पळसे ब्राह्मणवाडे परिसरातील उद्योजकांचं, इथल्या नागरिकांचं मनपूर्वक अभिनंदन आणि आभारही मानतो.
सूत्रसंचलन निमाचे शिंदे पळसे मूलभूत सेवा समितीचे चेअरमन सचिन तेजाळे तर आभार किरण मते यांनी मानले. कार्यक्रमास निमाचे खजिनदार राजेंद्र वडनेरे, आयमाचे माजी अध्यक्ष ज्ञानेश्वर गोपाळे, विवेक पाटील, कैलास पाटील, निमा सिन्नर समितीचे किरण वाजे, प्रवीण वाबळे, विश्वजित निकम, किरण खाबिया, उमेश कोटावदे, नितीन आव्हाड, सुरेंद्र मिश्रा, उद्योजक नबीलाल मुजावर, फयाज गंजी फ्रॉकवाला, राजेंद्र काबरा, मुर्तजा, आनंद करवा, दिलीप पटेल, रवी पुंडे यांसह 200 उद्योजक व स्थानिक नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. NCN news साठी प्रतिनिधी सचिन दिवटे, नवीन नाशिक.